नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी अन भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत... मित्रांनो, रात्री झोपताना, सकाळी उठल्यावर आणि दिवसभरात अनेक वेळा आपल्यापैकी प्रत्येक जण मोबाईलमध्ये व्हॉट्सॲपवरील मेसेज, फोटो, व्हिडिओ नक्कीच पाहत असेल... व्हॉट्सॲप व्हिडिओ कॉल तर आता कॉमन झालाय... जवळ मोबाईल असूनही व्हॉट्सॲपवर नाही अशी माणसं बोटावर मोजण्या इतकीच असतील... कारण भारतात तब्बल पन्नास कोटीहून अधिक लोक व्हॉट्सॲपवर आहेत... एकूणच काय तर व्हॉट्सॲप हे करोडो भारतीयांच्या जीवनाचा भाग झालाय... असं हे व्हॉट्सॲप भारतात बंद होऊ शकतं हे मी म्हणत नाही, तर व्हॉट्सॲपनंच हे थेट कोर्टात सांगितलंय... सध्या दिल्लीच्या हायकोर्टात केंद्र सरकार आणि व्हॉट्सॲप यांच्यात एक केस सुरू आहे... याच केसच्या सुनावणीत व्हॉट्सॲपने भारतातील सेवा बंद करण्याची भाषा केली आहे... केंद्र सरकार आणि व्हॉट्सॲपमधील ही केस नेमकी आहे तरी काय? खरोखरच व्हॉट्सॲप बंद होऊ शकतं का? या केसमध्ये व्हॉट्सॲपचे आपले खाजगी चॅट कोणाला तरी वाचायचेत असं काही आहे का? या प्रश्नांची माहितीपूर्ण उत्तरं आजच्या व्हिडिओत आपण थोडक्यात देणार आहोत... त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा... असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा... व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा... मित्रांनो, मूळ विषयात जाण्यापूर्वी व्हॉट्सॲपचा इतिहासही थोडक्यात जाणून घेऊ... अमेरिकेतील ब्रायन ॲक्टन आणि जेन कोम या दोन मित्रांनी फेब्रुवारी दोन हजार नऊ मध्ये व्हॉट्सॲप तयार केलं... काही दिवसातच हे ॲप जगभरात फेमस झालं... दोन हजार दहा मध्ये ते भारतात लॉन्च केलं गेलं... भारतीयांनी तर त्याला अक्षरशः डोक्यावर घेतलं... व्हॉट्सॲपची लोकप्रियता पाहता फेसबुकचा मालक मार्क झुकरबर्गनं दोन हजार चौदा मध्ये थेट व्हॉट्सॲपच खरेदी केलं... एकोणीस बिलियन डॉलर त्यानं त्यासाठी ॲक्टन आणि कोम यांना दिले... कधी काळी या दोघांना मार्कच्या फेसबुकवर नोकरी हवी होती, पण ती मिळाली नाही... पण शेवटी फेसबुकच्याच मालकाकडून केवळ टॅलेंटच्या आधारावर ॲक्टन आणि कोम यांनी अनेक पिढ्या बसून खातील इतकी रक्कम मिळवली... माहितीसाठी सांगतो, एकोणीस बिलियन डॉलर म्हणजे आजच्या घडीला सुमारे एक लाख पन्नास हजार कोटीहून अधिकची रक्कम होते... व्हॉट्सॲप वापरणाऱ्यांमध्ये आज भारत जगात पहिल्या क्रमांकावर आहे... तब्बल पन्नास कोटीहून अधिक लोक आपल्याकडे व्हॉट्सॲप वापरतात... दररोज शंभर कोटीहून अधिक मेसेज, सत्तर कोटीहून अधिक फोटो आणि व्हिडिओ, तर दहा कोटींच्या आसपास व्हिडिओ कॉल व्हॉट्सॲपच्या माध्यमातून होत असतात... लोकप्रिय अशा व्हॉट्सॲपचा केंद्र सरकारशी वाद नेमका कसा आणि का सुरू झाला हे आता आपण पाहूयात... व्हॉट्सॲप आणि केंद्र सरकारमधील वादाचं मूळ सरकारच्या नव्या माहिती तंत्रज्ञान कायद्यात आहे... या नियमानुसार सोशल मीडियातील कंपन्यांना त्यांच्या माध्यमातून होणारे मेसेज, चॅट ट्रेस करावे लागणार आहेत...
एखादा वादग्रस्त मेसेज, फेक न्यूज किंवा व्हिडिओमुळे दंगल किंवा मोठी काही घटना घडली तर ज्या मेसेजमुळे हे सारं घडलं तो मूळ मेसेज कुणी पाठवला हे कळायला हवं, म्हणून हा मेसेज ट्रेस करण्याची जबाबदारी सोशल मेसेंजर ॲप कंपन्यांनी घेतली पाहिजे अशी सरकारची भूमिका आहे. पण याच भूमिकेला व्हॉट्सॲपने विरोध केला आहे. व्हॉट्सॲपने हा नियम रद्द करण्याच्या मागणीसाठी सरकारच्या विरोधात कोर्टात केस केली आहे. या प्रकरणात व्हॉट्सॲपची भूमिकाही जाणून घेऊ. व्हॉट्सॲपला कोणालाही मेसेज करताना सुरुवातीला तुम्हाला अशी एक माहिती दिसते, ती नीट वाचा. त्यात एंड टू एंड इन्क्रिप्शन असा उल्लेख आपल्याला दिसेल. म्हणजे व्हॉट्सॲपच्या म्हणण्यानुसार आपण केलेला कोणताही मेसेज किंवा कॉल मेसेज पाठवणारा आणि तो मिळवणारा या दोघांशिवाय कोणालाही दिसत नाही. इतकेच नाही तर व्हॉट्सॲप कंपनीलाही हा मेसेज वाचता येत नाही. सरकारच्या नियमानुसार वागायचं झाल्यास नागरिकांच्या याच गोपनीयतेच्या अधिकाराचा भंग होईल अशी बाजू व्हॉट्सॲपकडून न्यायालयात मांडण्यात येत आहे. सरकारने सांगितलेला एखादा मेसेज शोधून काढताना गोपनीयतेची साखळीच उलगडावी लागेल. मूळ मेसेज कोणी पाठवला हे शोधून काढण्यासाठी करोडो मेसेज अनेक दिवस सेव्ह करून ठेवावे लागतील, हे शक्य नसल्याचा युक्तिवादही व्हॉट्सॲप कडून करण्यात येत आहे. दुसरीकडे व्हॉट्सॲप किंवा फेसबुक ॲप वापरणाऱ्यांच्या माहितीचा व्यावसायिक हेतूने या कंपन्या वापर करून कमाई करतात, त्यामुळे ते गोपनीयतेचे रक्षण करतात असं ते म्हणू शकत नाहीत, असा दावा सरकारच्या वतीने न्यायालयात करण्यात आला आहे. गेल्या अनेक दिवसापासून हा वाद न्यायालयात सुरू आहे. पण या केसमध्ये नुकत्याच झालेल्या सुनावणीत व्हॉट्सॲपनं अगदी टोकाची भूमिका जाहीर केली. गोपनीयतेच्या धोरणाविरुद्ध जाण्याची सक्ती केल्यास आम्हाला भारतातील सेवा बंद करावी लागेल असेच व्हॉट्सॲपने जाहीर केले आहे. त्यामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. कोर्टात ही केस आता पुढच्या तारखेला गेली आहे, पण व्हॉट्सॲपच्या धमकीवजा भूमिकेबाबत जोरदार चर्चा होत आहे. काही वर्षांपूर्वी युके मध्येही असा कायदा केला जाणार होता, तिथेही व्हॉट्सॲपने अशीच भूमिका घेतली होती. त्यामुळं तिथं हा विषय आता मागे पडला आहे. व्हॉट्सॲपवर होणारे आपले खाजगी चॅट इतर कुणी वाचत नाही या एकाच विश्वासावर व्हॉट्सॲपचा धंदा भारतात वाढला आहे. सरकारच्या नव्या नियमाने ही गोपनीयता जाईल असं व्हॉट्सॲपचं म्हणणं आहे. असा कायदा जगात नसल्याचा दावाही व्हॉट्सॲपने केला आहे.
इथे धंदा करायचा आहे, तिथले नियम पाळावेच लागणार आहे, हे सत्य आहे. पण निर्णय आता कोर्टाकडे आहे. दोन्ही बाजूने ठाम भूमिका घेतली जात आहे, त्यामुळे पेच वाढत आहे. अशात फेक न्यूज किंवा दंगली घडवणारे मेसेज तयार करणारे पकडले जाणेही देशाच्या सुरक्षेसाठी गरजेचे आहे. हे करताना प्रत्येक मेसेज जाहीर होणार नाही, त्यातून सामान्य माणसांची गोपनीयताही जपली जाईल, असा काहीतरी मध्यम मार्ग यात काढायला हवा. आपल्या माध्यमाचा आधार घेऊन पसरवणाऱ्या विघातक आणि खोट्या मेसेजची जबाबदारी व्हॉट्सॲप पूर्णपणे झटकू शकत नाही. आता राहिलं भारतात व्हॉट्सॲप बंद होणार का या प्रश्नाचं उत्तर. जगात क्रमांक एकचा धंदा भारतात असताना व्हॉट्सॲप त्यांचा व्यवसाय असा तडकाफडकी बंद करेल इतके तरी ते दूधखोळे नाहीत. त्यामुळं त्यांच्याकडून बंदची शक्यता सध्या तरी नाही. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.